माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. केते दिवसाचं मनात घेरलं, केते दिवसाचं मनात माझ्या घेरलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं. केते दिवसाचं मनात घेरलं, केते दिवसाचं मनात घेरलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं. घेऊन मनाचे ग निशाण, हाती भक्तीचे ग कुऱ्हाड. घेऊन मनाचे निशाण, हाती भक्तीचे ग कुऱ्हाड. मोह मायाच्या भिंतींना पाडलं, मोह मायाच्या भिंतींना पाडलं. एका गोसाव्याने मार्गाला लावलं, एका गोसाव्याने मार्गाला लावलं. किती दिवसाचं मन हे घेरलं, किती दिवसाचं मन माझं घेरलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं. गुरु श्रीमंत सावकार, तेथे तिजोऱ्या होत्या फार. गुरु श्रीमंत सावकार, तेथे तिजोऱ्या होत्या फार. एका तिजोरीवर मन माझं फिरलं, एका तिजोरीवर मन माझं फिरलं. एका गोसाव्याने मार्गाला लावलं, एका गोसाव्याने मार्गाला लावलं. किती दिवसाचं मन माझं घेरलं, किती दिवसांचं मन माझं घेरलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं. गेले आनंद मार्गात या त्याच्या घाटेन, गेले आनंद मार्गात या त्याच्या वाटेन. भक्तनामाचं धन मी चोरलं, भक्तनामाचं धन मी चोरलं. एका गोसाव्याने मार्गाला लावलं, एका गोसाव्याने मार्गाला लावलं. केते दिवसाचं मन माझं फिरलं, केते दिवसाचं मन माझं फिरलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं. किती दिवसाचं मन मी घेरलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं, आता सद्गुरूचं घर मी फोडलं. दत्त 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 दत्त.